कुरुची येथील जिल्हा परिषद लोकमान्य नगर विद्यामंदिर आज रविवारी सुट्टी असताना सुद्धा सर्व मुलांना बोलावून शिक्षकांनी शाळा सुरू केल्या आहेत सरपंच डॉक्टर संतोष मोरे यांनी शाळेला अचानकपणे भेट देऊन सर्व शिक्षकांचे कौतुक केले कोरुची लोकमान्य नगर येथील जिल्हा परिषद लोकमान्य नगर विद्या मंदिर येथील मुख्याध्यापक बाबासाहेब डोळे यांनी सर्व शिक्षकांना आपल्या शाळेतील इयत्ता तिसरी ते सातवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांचे कौशल्य वाढीसाठी व स्पर्धा परीक्षा मार्गदर्शनासाठी आपले विद्यार्थी अव्वल यावेत म्हणून प्रत्येक रविवारी शाळा भरविली जाते विद्यार्थ्यांचा राहिलेला अभ्यासक्रम पूर्ण करून चांगल्या पद्धतीचे शिक्षण दिले जाते असे पत्रकारांशी बोलताना व्यक्त केले ते पुढे म्हणाले सरपंच संतोष भोरे यांनी व सर्व ग्रामपंचायत सदस्य जिल्हा परिषद शाळेवरती भरपूर खर्च केले जात आहेत जिल्हा परिषद शाळेचा विद्यार्थी चांगल्या पद्धतीच्या शिक्षण घेऊन मोठ्या उच्च पदावर जाण्यासाठी त्यांची धडपड आहे म्हणून आम्ही सर्व शिक्षक त्यांना चांगले घडविण्यासाठी प्रत्येक रविवारी सकाळी नऊ ते बारा या वेळेत शाळा चालू ठेवून विद्यार्थी घडवीत आहोत असे आपले मनोगत व्यक्त केले सरपंच संतोष भोरेही रविवारी शाळा सुट्टी असताना सुद्धा शिक्षक शाळेमध्ये येऊन नेहमीप्रमाणे शाळा सुरू असल्याचे पाहणी केली व सर्व शिक्षकांचे कौतुक केले व अशाच पद्धतीने इथून पुढेही तुम्ही विद्यार्थ्यांना घडवा तुम्हाला ग्रामपंचायतकडून काही कमी पडू दिले जाणार नाही व आपल्या शाळेचे विद्यार्थी स्पर्धा परीक्षेमध्ये उज्ज्वल यश संपादन करावेत व आपल्या शाळेचे नाव महाराष्ट्र राज्यात एक नंबरला येण्यासाठी प्रयत्न करावे असे म्हणाले यावेळी शालेय व्यवस्थापन कमिटी अध्यक्ष उज्ज्वला कुदळे विद्यालयाचे तज्ज्ञ संचालक अमित काकडे उत्तम हुजरेसह शिक्षक विद्यार्थी पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते वसुंधरा शक्ती न्यूज साठी कोरोची होऊन अमित काकडे